नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या TOP 10 महत्त्वाच्या घडामोडींवर. राज्यातील बहुतांश भागात पावसाचा जोर वाढताना दिसत असून अनेक ठिकाणी पावसाच्या सरी कोसळत आहेत. अशातच मराठवाड्यासह कोकणात आज मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. यासह तळ कोकणासह मुंबई आणि उपनगरात पुढील चारही दिवस पावसाचा जोर कायम राहणार आहे. तर दुसरीकडे विदर्भ, मराठवाड्यातही पावसाचे हाय अलर्ट जारी करण्यात आलेत. कोकण किनारपट्टीवर पुढील काही तासात जोरदार पावसाचा इशारा हवामान विभागाकडून देण्यात आलाय. मुंबई शहरातील काही भागांमध्ये मध्यम ते तीव्र स्वरूपाच्या सरी कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान पुढील 2 दिवस अरबी समुद्रात उंचच उंच लाटा उसळणार असून लहान होड्यांना समुद्रात न जाण्याच्या सूचना देण्यात आल्या असल्याची माहिती राज्य आपत्कालीन कार्य केंद्राकडून देण्यात आली आहे. म्हैसूर विभाग प्राधिकरण घोटाळ्यातील आरोपी असलेल्या मुख्यमंत्री सिद्धारमैया यांच्या पत्नी BM Parvati यांना बजावण्यात आलेले समन्स रद्द करण्याच्या कर्नाटक उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध अंमलबजावणी संचालनालयाने दाखल केलेली अपील सोमवारी सर्वोच्च न्यायालयाने फेटाळून लावली. गवई यांनी ईडीला आरशासमोर उभे केले व मोकाट सुटलेल्या या यंत्रणेला तिचे रूप पाहायला लावले. ईडी सारख्या यंत्रणांचा गैरवापर हा भारतीय संविधानाचा गैरवापर आहे. कायद्याची, न्यायाची कोणतीही मूल्ये ईडीने पाळल्याचे दिसत नाही. भाजपमध्ये प्रवेश करणारे भ्रष्टाचारी हे संत व विरोधी पक्षातले व्यापारी, राजकारणी, दरोडेखोर अशी विभागणी ईडीने केली आहे. ईडी सारख्या यंत्रणाची पोलखोल अनेकदा झाली, पण सर्वोच्च न्यायालयाने ईडीचे शेपूट धरून आपटले. त्याबद्दल सरन्यायाधीश गवईंचे अभिनंदन करावे तेवढे थोडेच, असं आजच्या सामना अग्रलेखात म्हटलं आहे. मराठी हिंदी वादावर राज्याच्या राज्यपालांनी पहिली प्रतिक्रिया देताना म्हटलंय, दीर्घकाळात राज्याचे नुकसान करू शकते असे त्यांनी म्हटलं आहे. भाषेवरून द्वेष पसरवला तर गुंतवणूक करण्यासाठी कोण येईल असा सवालही त्यांनी उपस्थित केला आहे. भाषिक द्वेष पसरवण्यापासून दूर राहण्याचे आवाहन देखील त्यांनी जनतेला केले आहे. राज्यपालांनी भाषेच्या मुद्द्यावर वक्तव्य केल्यानंतर मनसेची भूमिका समोर आली आहे. राज्यपालांनीही मराठी बोलले पाहिजे असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलं आहे. विलेपार्ले पूर्वेमधील कांबळीवाडी परिसरात अनधिकृत बांधकाम पाडल्यामुळे तडकाफडकी झालेले सहाय्यक आयुक्त नवनाथ घाडगे यांना अखेर नियमित बढती मिळाली आहे. काही महिन्यांपूर्वी जैन मंदिरावरील कारवाईनंतर वाद पेटला होता. जैन समाजाने मुंबईत मोठा मोर्चा काढून शक्ती प्रदर्शन केले होते. त्यानंतर या कारवाईसाठी पुढाकार घेणारे मुंबई महानगरपालिकेच्या के पूर्व विभागाचे तत्कालीन सहाय्यक आयुक्त नवनाथ घाडगे यांची तडकाफडकी बदली करण्यात आली होती. त्यांची बढतीही रोखून धरण्यात आली होती. राजकीय दबावामुळे हा निर्णय घेण्यात आल्याची चर्चा होती. यावरून सरकारवर जोरदार टीकाही झाली होती. मात्र काही दिवसांपूर्वी मुंबई उच्च न्यायालयाने विलेपार्ले येथील जैन मंदिराचे अनधिकृत बांधकाम काढण्याच्या कारवाईला योग्य ठरवल्यानंतर प्रशासनाने नवनाथ घाडगे यांना बढती दिली आहे.
डोंबिवलीच्या पिसोली गावात एका खाजगी रुग्णालयात रिसेप्शनिस्ट म्हणून काम करणाऱ्या मराठी तरुणीला एका परप्रांतीय गुंडाने लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली होती. या मारहाणीत सोनाली कळासरे या तरुणीला गंभीर दुखापत झाली होती. ठाणे पालघर जिल्हा प्रमुख अविनाश जाधव यांनी डोंबिवलीतील आपल्या कार्यकर्त्यांना गोकुळ झा याला शोधून काढण्याचे आदेश दिले होते. अखेरीस रात्री तो कल्याणमधील वसार गावातून शेतातून पळत जात असताना मनसैनिकांनी त्याला पकडून पोलीस स्टेशनमध्ये आणले. गोकुळ झाला पोलिसांकडून आज न्यायालयात सादर केले जाणार आहे. पती पत्नी दोघेही क्लास 1 अधिकारी आहेत. मात्र पतीच्या डोक्यावर संशयाचं भूत होतं. उच्चपदस्थ पत्नीवर संशय घेऊन तिच्यावर नजर ठेवण्यासाठी पतीने स्वतःच्याच घरातील बाथरूममध्ये कॅमेरे बसवून व्हिडिओ रेकॉर्ड केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. पतीने हे व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देत पत्नीला ब्लॅकमेल केल्याचेही समोर आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी अधिकारी पतीसह सासरच्या 7 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. 18 महिन्यांच्या संसारानंतर घटस्फोट घेत पतीकडून 12 कोटी रुपयांची पोटगी आणि BMW car आणि मुंबईतील घराची मागणी करणाऱ्या महिलेला सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांनी कोर्टातच कडक शब्दात फटकारले. एवढ्या कमी कालावधीत तुम्ही एवढी मोठी मागणी कशी काय करू शकता, असा प्रश्न सरन्यायाधीशांनी विचारला. तसेच पतीच्या वडिलांच्या संपत्तीवर तुम्ही दावा करू शकत नाही, अशा शब्दात त्या महिलेला फटकारले. पतीपासून विभक्त होताना एकतर 4 कोटींची पोटगी घ्या किंवा मुंबईतील घर घ्या, असा पर्याय सरन्यायाधीशांनी त्या महिलेसमोर ठेवला आहे. राज्य सरकारने गेल्या वर्षी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. गेल्या वर्षी सुरू झालेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा दुसऱ्या वर्षातील पहिला म्हणजेच जुलै महिन्याचा लाभ अद्याप राज्यातील लाभार्थी बहिणींच्या बँक खात्यात जमा झालेला नाही. या महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा पुढील महिन्याच्या म्हणजेच ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत मिळेल, अशी माहिती एका वरिष्ठ अधिकाऱ्याने दिली आहे. या योजनेतील मासिक अनुदान हे लाडक्या बहिणींचे एक प्रकारे मासिक वेतनच असून ते महिन्याच्या अखेरपर्यंत किंवा ऑगस्टच्या 5 तारखेपर्यंत देण्याचे नियोजन करण्यात येत असल्याचे एका वरिष्ठ अधिकाऱ्याने स्पष्ट केले आहे. नाशिकमध्ये कुंभमेळा ध्वजारोहणानंतर गोदावरी नदीकाठी 6 ठिकाणी भव्य आरती केली जाणार आहे. रामतीर्थ सेवा समितीने आयोजित केलेल्या या आरतीचा मुख्य उद्देश भाविकांना गोदा आरतीमध्ये सहभागी करून घेणे आणि गोदावरी स्वच्छतेबाबत जनजागृती करणे हा आहे. रामतीर्थ ते तपोवन पर्यंतच्या 6 वेगवेगळ्या घाटांवर ही आरती केली जाईल. या विशेष आरतीसाठी तब्बल 2100 मुलामुलींना प्रशिक्षण देण्यात आले आहे. इंग्लंड विरुद्ध इंडिया यांच्यात 5 सामन्यांची कसोटी मालिका खेळवण्यात येत आहे. इंग्लंडने लॉर्ड्समध्ये झालेल्या तिसऱ्या सामन्यात 22 धावांनी विजय मिळवून मालिकेत 2-1 आघाडी घेतली आहे. इंग्लंडने यासह आता मालिका विजयाचा दावा मजबूत केला आहे. तर दुसऱ्या बाजूला भारतीय संघाला मालिकेत कायम राहण्यासाठी चौथ्या सामन्यात विजय मिळवायचा आहे. त्यामुळे चौथ्या सामन्यात भारतीय संघाची अग्निपरीक्षा असणार आहे. शुभमन गिल भारतीय संघाचं नेतृत्व करणार आहे, तर बेन स्टोक्स याच्याकडे इंग्लंडच्या कर्णधार पदाची जबाबदारी आहे.
तर अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.